मॉर्निंग. उठलाय लिओ आता. लिओकडून सर्वांना धुलीवंदनाच्या रंगीतमय शुभेच्छा. काय करतोय लिओ? काय शोधतोस तू? काय बघतोस तू? चल या इकडं. Good morning, good morning Leo साहेब, गुड मॉर्निंग. झाडूसाठी चालली धडपड. घेता ये नाही ना तुला? तुला घेता नाही म्हणूनच वर ठेवलाय. काय तरफडा चाललाय लिओचा. लिओ लागावर पाईप तोडशील. हो हो, हो, थांब इकडं, हो इकडं. चल केस विंचरू आपण इकडे. लिओचं काय काम चाललंय? सकाळी सकाळी कापड फाडायचं काम चाललंय. लिओ साहेब, हो लिओ साहेब, पागल आहेत का तुम्ही? कंगवा लागन बाळा असा. काय विकायला आलंय लिओ बघ रे. लिओला आता करायचंय जेवण. चल जेवायला माठ्या. बस खाली, नुसता पळवतोय, बस खाली. लिओला आलाय गुरांचा आवाज. डान्स चाललाय लिओचा डान्स. गेले गेले, चल चल जेवण करतो राहिलेलं. लिओच्या रंगीत धुलीवंदनासाठी आपण फुले घेऊया. सदाफुली, जास्वंदी पडली खाली. आता जाऊया टाकीकडं. ही आहे अबोली, छान कलर आहे अबोलीचा. हे आहेत कागदी फुलं, पिंक बोगनवेल, हे येलो येलो पिवळे. हे आपले गुलाबाचे. हे आहेत लिओचे धुलीवंदनाचे 7 कलर. 1 2 3 4 5 6 मध्ये सदाफुलीचं 7.
रंग प्रेमाचा, स्नेहाचा, नात्याचा, आपुलकीचा, बंधाचा, रंग उत्साहाचा, उल्हासाचा, अशा सात रंगाच्या धुलिवंदनाच्या रंगीतमय शुभेच्छा. धुलिवंदनाच्या हार्दिक शुभेच्छा. मम्मीने लिओचं केलंय धुलिवंदन. ई धुलिवंदनाच्या रंगीतमय शुभेच्छा. अगं माझं बाळ, सगळे कलर बघ. हो, धुलिवंदनाच्या शुभेच्छा लिओ. लिओ, धुलिवंदन चाललंय लिओचं. लिओ, धुलिवंदनाच्या शुभेच्छा. लिओचं धुलिवंदन चाललंय रंगीतमय. सगळ्या कलरचे फुलं आणलेत आम्ही. हा Leo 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 Leo, हे लिओ इकडे बघ. कलरचा त्रास होतो त्यांना, केमिकल असतात कलरमध्ये, त्यांच्या स्किनला इन्फेक्शन होतं. लिओ बाय, अगं माझे लिओ बाय, धुलिवंदन. अगं माझ्या बाळाचं धुलिवंदन चाललंय. लिओ धुलिवंदन, शुभेच्छा धुलिवंदन, धुलिवंदनाच्या हार्दिक शुभेच्छा. बड्डे नाही ग त्याचा. काय घेतोस वरून? लिओ धुलिवंदन. ग्लोव्ज घेतोस? इकडे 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 इकडे. धुलिवंदन. माझ्या लिओला रंगीतमय शुभेच्छा धुलिवंदनाच्या. कुठे चालला, कुठे चालला, कुठे चालला लिओ? म्हणजे लिअड लागला काय नेला? असं झालंय लिओचं एकंदरीत धुलिवंदन.
काय केले?
फुलं बघ. जेवण करेल इकडे. हा लिओ, चल जेवण करायला. लिओला पाणी खेळायचंय. धुलिवंदन आहे ना आज? बाळा जेवण आणलंय तुला, तुझं काय नाटकं चालले? चल तिकडं. काय चाललंय लिओ? भरलेल्या पाण्यात सगळं धिंगाणा करायचा. धुलिवंदन आहे नाही का आज? उडू पाणी तुझ्या अंगावर.
तुझं बेडूक कुठं गेली हो? लिओ बेडकाला घेऊन गेलाय तिकडं. राहू दे ते बेडूक बेडूक. लिओचं खरं चाललंय स्वतःचं धुलिवंदन, स्वतःच्या अंगावर स्वतःच उडवायचं पाणी. बेडूक टाकून दिलं. लिओतला बाप जागा झालाय. लिओ लिओ भाऊ सगळ्या पाण्यात नको ना रे तोंड घालू. आता फक्त एकच बादली राहिली बरं का तोंड घालायची. <laughs> गार गार झाला लिओ. लिओ आंघोळ कधी करायची? काय करतोस? लिओचं झालंय जेवण. गप गप गप, पाईप नको, तिकडे चल तिकडे चल. बेडूक कुठे बेडूक? तुझं बाळ, लिओचं बाळ आहे ते छोटं छोटं वाजतंय. कुठे गेलं कुठे गेलं? दे आमचं बेडूक, बेडूक दे बेडूक दे. तुझं बाळ आहे ते. ते आमचं बेडूक, बेडूक दे बेडूक दे लोट्या. एका जागी बस ना कुठंतरी. कोण ओरडत आहे रे? दाखव डोळे पुसू दे. लिओ अजिबात दात लागू देत नाही त्याला, हळूच पकडतोय.
देणार आहे मला, दे इकडं, दे इकडं. पाईप नको ओढू लिओ, चल चल तिकडं तिकडं चल तिकडं चल तिकडं चल. मग मग कसा केलाय तो? फेकून देतो तुझ्या बाळाला, लागण ना त्याला. लिओ त्या पाईपापासून लांब उघडे नको, इकडल्या पाण्यात नको तोंड घालून. माती नाही उकरायची. काय घेतलं? गुलाबाची फांदी तोडून घेऊन गेला का? काटा घुसन रे तोंडात पोरा, काटे नाही दिसत त्याला. नुसते लाकडं द्यायला खायला, तोडायला, प्लास्टिक लाकडं. दरवाजा वाजवतोय ना, थांब मी कडी लावते. कुठं आवाज येतोय बुबूचा? बुबूचा आवाज येतोय? बुबू चांदण्या. गुदू गुदू गुदू. काय घ्यायचंय? पाईप. पळाला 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 पोरगा पळाला पाईप घेऊन. मला लागण लिओ. तिकडं चल, तिकडं तिकडं चल. ओ बुबू बुबू दिसला लिओला. हळूच हळूच हळूच. गेला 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 लिओ. या इकडे चल. गेला असेल चल, गेला. लागन लागन लागन. चल इकडे चल. गेला असन रे. बुबू आहे तिकडं.
सिक्युरिटी. लिओचा आवाज लय मोठा आहे. कोण आहे, कोण आहे? कोणतरी आहे ना तिकडं? इकडं सरकवते मी. तुझ्या पायाला लागन. पाणी प्यायचं? थांब थांब थांब, पाणी पिऊन घे आधी, मग पळ. लिओला पायासाठी टॅबलेट पण दिली आणि इंजेक्शन पण दिलेलं आहे. वाटतंय का कमी लिओ? मला तर नाही वाटत अजून बरं का. कोण कोण दिसतंय? चल हो झोपायला आता तू. आवाज येतोय ना बुबूचा? लांब आवाज येतोय तो. सिक्युरिटी. बाळा ओल्ला होशील. फुकशील त्या पाण्याने. दाखव ना झाडांच्या बुडाला सोडू दे मला थोडंसं. हो, पायपा पाय देतोय. लिओ लहानपणी पण असाच खेळायचा पायपासोबत. दाखव ना लिओ. नाही नाही, दाखव पाईप. इकडे घे, पुढे घे पाईप. ते पाईपच निवडली करशील. थांब. लोटू, ए लोटू, माझ्या अंगावर नको. हिरो, <laughs> माझ्याकडे नको आणू, तुझं तुझं खेळ.
असं सकाळी यायला पाहिजे पाणी लिओ, तुला आंघोळ घालायला. आता उशीर झालाय आणि प्रेशर पण नाही पाण्याला काहीच. वरती धरल्या होतं काहीच येत नाही. हा हा, रात्रीचं कोण खेळतं असं पाणी लिओ? दाखव ना, धुऊ दे सगळं. धुतलं एकदा मी, परत धुऊ दे, गार गार होईल चांगलं मस्त आपल्याला बसायला. गडी पडली, गडी पडली, गडी पडली. मोबाईल भिजन माझं, सरक. हा, इकडून काढू. माझ्याकडे घेऊन येतोय पाईप. धुलिवंदन खेळतोस? मी खेळतो या सोबत, तुझ्यासोबत खेळू मी धुलिवंदन. सगळं ओल्ला करून टाके ना. लेव बारी भरला मला. हा. दाखव बाळा, पाईप दाखव. हे पाणी भरून ठेव आपलं. चल पाईप. ही आता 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 ये इकडं, ये इकडं, ये इकडं. धुलिवंदन खेळू आपण. ये, का पळवतो आता? ये, डिग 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 डिग. ये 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 ये. कुठे गेला लिओ? लापला आलास? ये इकडे, चल धुलिवंदन ये. अंधारामुळे मी तुझी आंघोळ कॅन्सल केली आणि तू वल्ला होतोस. जंप. सर्दी होईल येड्या. झाडाला जाऊ दे ना पाणी. तुझ्यासोबत नाही खेळत लिओ मी, झाडाला सोडलंय ना. धुलिवंदन, धुलिवंदन. धारला धारला. त्या पाण्याचा जीव चाललाय लिओ. खेळायचंय, खेळायचंय, खेळायचंय धुलिवंदन. हा, प्रेशर नाही पाण्याला.
तुझा मालक आलाय आता. चला आता लिओ झोपणार आहे. झोपणार आहेस ना? अयो, परत भेटलायला पाईप. इकडे ना, इकडे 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 इकडे. य य य य य य. लिओ आता झोपणार आहे. झोपणार आहे ना? काय नको मारू. <laughs> धुलिवंदन तर असं झालं एकंदरीत लिओचं धुलिवंदन. सकाळी फुलांसोबत आणि आता पाण्यासोबत. लिओचं चाललंय धुलिवंदन आणि लिओ आता झोपणार आहे. Leo, good night, sweet dreams, take care, bye bye.
ताई, उघडा हा दरवाजा.
नाही उघडणार आम्ही दरवाजा. चल Leo, bye bye bye. Leo bye म्हण, चल बाय म्हण, बाय म्हण, बाय म्हण. यो नाही टाकीत, नाही टाकीत. यो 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 ये इकडं बाळा, चल चल. नाही नाही टाकीत. अगं माझं बाळ धुलीवंदन खेळतंय ना. चलो बाय बाय.